मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी जी स्वतः फार ताकदवान पक्ष समजते, मला असं वाटतं जर ताकदवान माणसाला दुसऱ्याच्या मदतीची गरज पडते, दुसरे पक्ष फोडण्याची गरज पडते, याचा अर्थ तुमची ताकद जे आपण म्हणतो ना की फुगवून बेडके आणणं, तसा प्रकार आहे. कारण हे लोक एखाद्या ज्या दिवशी असं थोडंसं ओटी सुरू होईल तर कोणी उरणार नाही, अशा प्रकारची स्थिती होईल. आज भले एक फुग्यासारखा फुगा भारतीय जनता पार्टीचा फुगत असेल, पण एखादी साधी पिनसुद्धा या फुग्याला फोडू शकते, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय जनता पार्टी.
अशी चर्चा होती कालपासून की अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये मोठा सोहळा अशोक चव्हाणांचा प्रवेशाचा होईल, पण आज सगळं पुस्तकाबाहेर निघालेलं आहे. असंही म्हणलं होतं की पुढच्या काळात भाजपचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार पण अशोक चव्हाण असतील, असे अनेक तर्क लावलेले होते, पण आजच्या प्रवेशानं सगळं फुल झालं.
तेव्हा भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्तरावरची पार्टी आहे. निश्चित ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता ते दाखवत असतात, हे तितकंच खरं. भले त्यांनी प्रवेश केला, भले त्यांनी रेड कार्पेट अंथरले, तरी ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता ते दाखवून देत असतात, हे तितकंच खरं. या आजच्या प्रवेश मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री हे करतात, मुख्यमंत्री राहिलेल्यांचा प्रवेश राहिलेले उपमुख्यमंत्री करतात. वाटतं अशोक चव्हाण यांच्या दृष्टीनं सुदैवी दुर्दैवी आता त्यांनाच माहिती येणार का.
आता भाजपने स्वतःचा उमेदवार उभा करण्याच्या प्रयत्नात आहे, कारण अमित शहांची सभा या ठिकाणी आहे. म्हणजे महायुतीमध्ये आता भाजप आपल्याकडे जागा घेण्याच्या तयारीत आहे.
हे पण भारतीय जनता पार्टी या लोकांना काही जागा देणारच नाही. आता शब्द चांगला नाही, पण तुकडा जो टाकेल त्याच्यावर त्यांनी जगायचं, अशी स्थिती त्यांची 100% भारतीय जनता पार्टी आणणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 19 फेब्रुवारीला MAHARASHTRAत दौरा होता. तो दौरा पुढे ढकललेला आहे. आता महिन्याच्या अखेरीस ते MAHARASHTRAत येण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं MAHARASHTRAचं नेतृत्व कुचकामी दिसतंय आणि म्हणून पंतप्रधानांना, अमित शहांना वारंवार या MAHARASHTRAत यावं लागतं. त्यांचं MAHARASHTRAकडे निश्चित लक्ष आहे, परंतु ज्या कामासाठी येतात अतिशय खोटं. जसं आता सोलापूरला 15,000 घरं दिली सांगतात, मी जी माहिती केली अजून 7,000 घरांचं सुद्धा पूर्ण काम झालेलं नाही आणि 1500 लोकांच्या हातात चाव्या दिलेल्या आहे. खोट्या मोठ्या मोठ्या घोषणा करायचं, प्रत्यक्षात काहीच नसायचं. मोदी येणार, मोदी येणार, मोदी यू करणार, मोदी त्यू करणार. परंतु मला असं वाटतं खोट्या भंपकपणा हा सगळा जनतेसमोर निश्चित समोर येईल, परंतु हा भंपकपणा दाखवण्यासाठी येतात. स्वतः मी साधं सोलापूरचं उदाहरण सांगतो की 15,000 घरं, माझं तर चॅलेंज आव्हान आहे, 15,000 घरं चावी दिल्या का, किती ॲक्च्युअल हे झालं. मी तर असं ऐकलं की कॉन्ट्रॅक्टरसुद्धा ब्लॅकलिस्टेड कोणतरी माणूस आहे, त्याला तो दुसऱ्याच्या नावावर काम करतोय, अशा प्रकारचं सोलापूरसारखं उदाहरण आहे. आता त्याचे डिटेल्स माझ्याकडे येत आहेत, परंतु अशा पद्धतीनं पंतप्रधानांनी येणं, राजकारण करणं, याचा अर्थ इथल्या नेतृत्वात दम नाही, हे पण क्लिअर होत आहे.
अमित शहा पण संभाजीनगरला आहेत परवा 2 तारखेला.
येऊ द्या ना, अमित शहा येऊ नाही तर नरेंद्र मोदी येऊ, मला असं वाटतं कोणी येऊ, संभाजीनगर शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा बालेकिल्ला आहे, शिवसेना प्रमुखाची ताकद आहे.